थोडं तुझंही थोडं माझं ही मालिका नुकतीच आता स्टार प्रवाहावर गाजत आहे. या मालिकेतील फॅमिली ड्रामा लोकांना खूप आवडत आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील खले कलाकारांचे खरे नाव आणि त्यांना किती मानधन मिळते. सर्वप्रथम या मालिकेतील शिवशैलेश कोरडे म्हणजेच या मालिकेतील मुख्य अभिनेत्री मानसीचे वडील यांना पर एपिसोड बावीस हजार रुपये मिळतात. यांनी आधी अनेक नाटकांमध्ये काम केलेले आहे. त्यानंतर या मालिकेतील दुसरी अभिनेत्री म्हणजेच मानसी उतेकर, हिलासुद्धा तुम्ही या मालिकेमध्ये पाहिलं असेल. हिला पर एपिसोड सोळा हजार रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील तिसऱ्या क्रमांकावर आहे अमोघ चंदन, हे क्वचितच मालिकेमध्ये झळकलेले आहे. यांना पर एपिसोड अठरा हजार रुपये मिळतात. आता या मालिकेतील चौथ्या क्रमांकावर असणारी अभिनेत्री म्हणजेच शर्वरी पेटकर, जिने मानसीच्या मैत्रिणीची भूमिका साकारलेली आहे. तिला पर एपिसोड पंधरा हजार रुपये मिळतात, कारण तिचा रोल या मालिकेमध्ये क्वचितच पाहायला मिळतो. आता या मालिकेतील परत एक मुख्य अभिनेता म्हणजेच ओम प्रकाश शिंदे, जो रणजितची भूमिका साकारत आहे आणि लवकरच मानसीच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करणार आहे. याला पर एपिसोड मानधन बावीस हजार रुपये मिळतात. याने आधी अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे. आता या मालिकेतील परत एक मुभे मुख्य अभिनेत्री म्हणजेच अंजली जोगलेकर, यांना तुम्ही देवमाणूस या मालिकेमध्ये पाहिलेले होते. यांना पर एपिसोड अठरा हजार रुपये मिळतात. आता या मालिकेतील मुख्य अभिनेता आपला सगळ्यांचा लाडका म्हणजेच समीर परांजपे, यांना तुम्ही सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमध्ये पाहिलं असणार. यांना पर एपिसोड अठ्ठावीस हजार रुपये मिळतात. तब्बल आठ वर्षानंतर हे या मालिकेमध्ये झळकत आहे. आता या मालिकेतील परत एक मुख्य अभिनेत्री म्हणजेच मानसी कुलकर्णी, ही या मालिकेमध्ये खलनायकाची भूमिका साकारत असून हिला पर एपिसोड सत्तावीस हजार रुपये मिळतात. आता या मालिकेतील सर्वात मुख्य अभिनेत्री आपल्या सगळ्यांची लाडकी शिवानी सुर्वे, यांना तुम्ही अनेक मराठी मालिका, नाटक, त्याचसोबत झिम्मा या चित्रपटामध्ये सुद्धा पाहिलं असेल. यांना पर एपिसोड एकोणतीस हजार रुपये मिळतात.